नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Vita येथील दर्जेदार गुणवत्तापूर्ण असलेल्या लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल सी बी एस ई या प्रशालेच्या प्राचार्यपदी लतीफ मनेर यांची नियुक्ती करण्यात आली. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी नवनिर्वाचित प्राचार्य लतीफ मनेर यांचं अभिनंदन केले. त्याचबरोबर संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील यांनी भावी शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिलेत. ग्रामीण भागातील मुलांना गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षणाची सोय व्हावी व आदर्श शैक्षणिक संकुलात शिकणारा प्रत्येक विद्यार्थी हा सक्षम व स्वतःच्या हिमतीवर उभा राहिला पाहिजे हा उद्देश असून शैक्षणिक क्षेत्रामध्ये झपाट्याने बदलणाऱ्या नवीन बदलांना सामोरे जाण्याचे धाडस आदर्श शैक्षणिक संकुल नेहमीच करत असते. नवनिर्वाचित प्राचार्य लतीफ मनेर हे गेली सव्वीस वर्ष शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्यांनी तेरा वर्ष I C S E व सी बी एस ई स्कूलमध्ये शिक्षक या पदावर सर्वोत्तम असे ज्ञानदानाचं काम केलंय. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पुणे येथील डॉक्टर सायरस पुनावाला इंटरनॅशनल स्कूलमध्ये उपप्राचार्य व प्रशासकीय अधिकारी म्हणून अगदी विश्वासाने आपली सेवा त्यांनी बजावली. त्याचबरोबर doctor D Y Patil school Nigdi प्राधिकरण पुणे, scholar foundation English medium school Panchgani, Shalom international school and junior college Panchgani, Swami Vivekananda academy C B S E Hadapsar अशा नामांकित शैक्षणिक संस्थांमध्ये उत्कृष्ट अष्टपैलू नवोपक्रमशील प्राचार्य आणि प्रशासन अधिकारी म्हणून भरीव असं योगदान दिलंय. आपल्या शैक्षणिक प्रगतीबरोबरच एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये कराटे या क्रीडा प्रकारामध्ये ब्लॅक बेल्ट प्रथम श्रेणीमध्ये त्यांनी मिळवलाय. त्याचबरोबर पाचगणी येथील गिरिस्थान यांच्या वतीने देण्यात येणाऱ्या आदर्श शिक्षक पुरस्काराने त्यांच्या कार्याचा सन्मान केलाय. अमेरिकेच्या थोर शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर ब्ला यांच्याशी पाचगणी या ठिकाणी आयोजित केलेल्या अमेरिकन शिक्षण आणि भारतीय शिक्षण पद्धती या विषयावर दीर्घ असा संवाद साधण्याची, विचार विनिमय करण्याची संधी प्राचार्य लतीफ मनेर यांना मिळाले. शैक्षणिक गुणवत्ता, शिस्त, शालेय प्रशासन, संस्कार व सामाजिक कार्यातून प्रेरित होऊन अनेक गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत केले. विद्यार्थी दत्तक योजना राबवून आपल्या शैक्षणिक गुणवत्तेचा आलेख उंच ठेवलाय, म्हणून त्यांच्या निवडीने प्राचार्य लतीफ मनेर यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, seven star news.